चला.
ओके का?
नाही
नाही नाही, थांबा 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 थांबा.
हा.
आज चोवीस रामपुरी या जिल्हा परिषद गटातून माझे छोटे बंधू आणि राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष मानवत यांची सुविध पत्नी गीतांजली दत्तात्रय जाधव ही अ, जिल्हा परिषदसाठी या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे आणि अ, पंचायत समितीसाठी रामपुरी गणातून अ, गीताताई शैलेशराव यादव आणि मंगरुळ गणातून शानूर मिया यांनी अ, या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे.
विकासाचा.
या अ, हा जो म, स- हे सर्कल जे आहे हे आजपर्यंत विकासापासून वंचित राहिलेलं आहे. या ठिकाणी रस्त्याचे प्रश्न बऱ्याच प्रमाणात आहे, शिक्षणाचे प्रश्न आहेत, बेरोजगारी आहे. हे सर्व समस्या सोडवण्यासाठी आमचं प्राधान्य राहील. विशेषतः शेतकऱ्यांच्या रस्त्याचे प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, हे सोडवण्याचा आमचा प्रयत्न राहील. आम्हाला अ, आमचे जे पाथरी विधानसभेचे आमचे नेते आहेत, आमचे आमदार आहेत आदरणीय राजेशदादा विटेकर यांचासुद्धा आम्हाला पाठिंबा आहे. ते विक ते विकास पुरुष आहेत आणि त्यामुळं आम्ही अ, इतरांपेक्षा अधिक निधी या ठिकाणी खेचून आणू शकतो हे जनतेला आम्ही सांगू शकतो. मतदारांना मी कळकळीची विनंती हीच करेल की आमचे जे अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत अ, गीतांजली दत्तात्रय जाधव हे जिल्हा परिषदेसाठी, पंचायत समितीसाठी गीताताई शैलेशराव यादव आणि शानूर मिया यांना तुम्ही घवघवीत मतांनी यशस्वी करा, निवडून द्या. आपण आपल्या या रामपुरी सर्कलचा प्रचंड विकास करूया आणि आपल्यासोबत आपले आदरणीय आमदार राजेशदादा विटेकर आहेत.
थांबू दे. थांबा, हे कर दोन्ही उमेदवार. उमेदवार आहे आणि काही नाही का उमेदवार या.
या म्हणलं ना तुम्हाला, नको म्हणलं. येतात.
आज मानवत तहसील कार्यालय येथे आमचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच आमचे प्रदेशाध्यक्ष अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष आदरणीय सईद भैया खान यांच्या नेतृत्वात आम्ही आज जिल्हा परिषद रामपुरी, पंचायत समिती मंगरूळ, पंचायत समिती रामपुरी या तिन्ही ह्याच्यासाठी उमेद तिन्ही ह्याच्यासाठी नामनिर्देशन दाखल केलेलं आहे. काही मागील काळात घडामोडी घडल्या, काही समजा गोष्टी आज त्याच्यावर मी भाष्य करू इच्छित नाही, पण त्याच्यावर एकच बोलन की कसं असतंय, शेवटी सत्याचा विजय होतंय हे तुम्हाला सात तारखेला दिसून येईल. आणि प्रामाणिक काम करणारा माणूस कुठे जरी असला तरी जनता त्याच्या पाठीशी ठाम उभे राहते. हे तुम्हाला येणारा काळ आणि येणारी निवडणूक ही शंभर टक्के दाखवून देईन. हे समजणाऱ्याला इशारा काफी आहे. एवढंच मी दोन गोष्टी बोलतो आणि थांबतो. आता कसं असते माहिती आहे का, आम्ही चोवीस तास सामान्य कार्यकर्ते काम करणारे आहेत, जनतेमध्ये राहणारे आहेत. मी तुम्हाला मुलाखतीत बी एवढंच सांगितलं होतं की बाबा आमचं सर्कल मागील वीस वर्षापासून वंचित आहे. मग प्रत्येक गावाचा विकास असेल, प्रत्येक समाजाला सोबत घेऊन काम करणाऱ्याचा विषय असेल आणि कुठल्याही समजा गोष्टीत आतापर्यंत न्याय देण्याचं काम संबंधिताकडून झालेलं नव्हतं. आणि त्याच समजा उद्देशानं मी ज्यावेळेस जनतेमध्ये गेलो तर जनतेनं इतका चांगला प्रतिसाद दिला. माझ्या भावना मी जनतेसमोर मांडल्या की मी एक प्रामाणिकपणानं तुमच्यासाठी काम करणार आहे. येणाऱ्या काळात बाबा तुमच्या समस्या ह्या माझ्या समस्या जाणून बाबा तुमच्या वेळेला चोवीस तास कधी जरी तुम्ही मला आवाज दिला तर तुमच्या वेळेला येऊन तुमचे कामं करून दाखविणार आहे कार्यकर्ता आहे. आणि आपल्याला येणाऱ्या काळात बाबा जे काही आज संबंधित सर्कलचा विकास करायचा आहे, लोकांची का समस्या जाणून घ्यायच्यात, कामं करायचे, तर त्याच्यासाठी बाबा आपल्याला आम आपल्यामध्ये माणसात राहणारा आणि काम करून दाखवणारा उमेदवार अपेक्षित होता. पण मागील काळात आम्ही आमच्या सर्कलमध्ये अनुभव घेतला, ही सर्वसामान्य जनता खूप भोळी हो. त्यांनी खूप मोठ्या आशेनं ह्या उमेदवारांना संधी देऊन बघितली, पण त्या संधीचं त्यांना इतकं समजा निराशा केली की साधारण पाच वर्षात त्यांना एकदा देखील कुठल्याच गावाला भेट देण्याचं देखील काम करता आलं नाही. आणि तीच लोकं आज मोठ्या आशेनं, मोठ्या उल्हासानं इतका हावभाव आणून दाखवत आहेत की जणू काय त्यांचं आणि त्या गावाचं आणि त्या सर्कलचं इतकं नातं घट आहे की ते तिथला काय पलट ह्या काळात करून दाखवणार आहेत. अरे मग ह्या काळात जर करायचा होता तर मागील काळात तुम्ही काय झोपा घेतल्या का? मागील काळात काय केलं? हीच जी जनता आहे, ही जनता तुम्हाला येणाऱ्या पाच तारखेला त्यांच्या बुवा मतरूपी आशीर्वादातून उत्तर देईल. आणि त्यांचं जे काही आज म्हणणं आहे ते तुम्हाला ते मतपेटीत दाखवून देतील. माझी सर्व माझ्या सर्कलमधील नागरिकांना, बंधू भगिनींना, तरुणांना आणि एक चांगल्या प्रकारे एक तरुणाई माझ्या मागं ठामपणे उभी आहे, त्या बाबतीत मी सर्व तरुणाईचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि अशीच त्यांची बुवा ताकद माझी माझ्या पाठीशी येणाऱ्या काळात देखील राहील ही आशा व्यक्त करतो. आमच्या रामपुरी पंचायत समितीसाठी माझे सहकारी येतं गोविंदराव नाईक यांच्या पत्नी येतात सरस्वती गोविंदराव नाईक आणि आमच्या मंगरुळ गणातून गजानन तुकारामजी कदम आहेत. ते एक चांगले उमेदवार आहेत, जनतेतले येतं आणि एक चांगला संदेश आम्ही बाबा आमच्या धनगर समाजासाठी आमच्या सर्कलमधून एक प्रतिनिधित्व देण्याचा आणि सामाजिक समतोल जपण्याचा प्रयत्न केला आहे, तर नक्कीच जनता त्याला साथ देईन आणि एक समाजामध्ये उत्तम उदाहरण येणाऱ्या निवडणुकीच्या रूपानं दाखवून देईल ही मला ठाम विश्वास आहे. आणि जेवढं प्रेम मला जनतेनं दिले असंच प्रेम कायम माझ्यावरती राहावं ही मी आशा बाळगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आज केकरजवळा जिल्हा परिषद गटातून सौ सिंधुताई बालासाहेब भोगे व केकरजवळा गणातून श्री बाळासाहेब लांडगे आणि अ, के किन्होळा पंचायत समिती गणातून सौ भाग्यश्री सुखदेव कदम यांचे उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. आणि ह्या भागात, ह्या परिसरात आ, ह्या जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय सौ मेघना दिदी साकोरे बोर्डीकर मॅडम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून व आदरणीय माजी आमदार सुरेशरावजी वरपुडकर साहेब आणि माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब यांच्या अ, कल्पनेतून ह्या सर्कलचा विकास करण्यासाठी हे उमेदवार आ, आज जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला सामोरे जात आहेत. आणि ह्या परिसरात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आहेत त्या त्या शेवटच्या अ, माणसापर्यंत पोहोचण्याचं काम हे उमेदवार निश्चितच करणार आहेत आणि यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं मी ह्या ठिकाणी आवाहन करत आहे. या सर्कलमध्ये जे जे अ, अ, शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे आणि सर्व जाती धर्मांना चे जे प्रश्न असतील ह्या ठिकाणी हे जे उमेदवार आहेत हे यांचे सगळ्यांचे स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतील. आणि म- मुख्यत्वे शेतरस्ते आणि स- जे गावातील नाली आणि रस्ते किंवा जे जे प्रश्न असतील ते ते पूर्ण करण्याचा निश्चित प्रयत्न करतील. सर्व ह्या ह्या परिसरातील सर्व नागरिकापर्यंत घरकुल सारख्या योजना असतील किंवा वैयक्तिक ला ज्या सिंचन विहिरी किंवा ज्या पण प्रकारच्या योजना असतील त्या त्या ह्या शेवटच्या घटकापर्यंत किंवा अ, गरजू लाभार्थीपर्यंत पोहोचण्याचं काम ही भारतीय जनता पार्टी ह्या ह्या पालकमंत्री महोदयाच्या नेतृत्वाखाली निश्चितच करेल.